नमस्कार मित्रांनो, आता सध्या मी आहे भक्ती पार्क येथे आणि येथील तुम्ही बघू शकता एक सुंदर असं राजगड किल्ला बनवला आहे इथल्या चिमुकल्यांनी. इतकं सुंदर असा राजगड किल्ला आहे. तो राजगड किल्ला कसा आहे हे मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओद्वारे दाखवतो. ही जी सोसायटी आहे ही सोसायटी माऊली चौकात आहे आणि इथे बघू शकता ही सोसायटी आणि हाच तो किल्ला आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीपासून हा किल्ला दाखवतो. राजगडचा मस्तपैकी इथे नाव वगैरे कोरलेलं आहे आणि खूप सुंदर असं किल्ला बनवलेला आहे त्यांनी. इथे तोफ, तुम्हाला इथं तोफ पाहायला भेटेल. त्यानंतर इथे सैनिक उभारलेले आहेत आणि किल्ल्याची जी दुहेरी तटबंदी, हे राजगड किल्ला इतकं सुंदर किल्ला असं वाटतं की खरोखरच आपण ह्या किल्ल्यावरती आलो काय. आणि इतका सुंदर किल्ला. त्यानंतर इथं पाण्याचे टाके, चिलखती बुरुज, त्याचबरोबर पहिला दरवाजा, राजमार्ग, पाली दरवाजा, घर, सईबाईंची समाधी, पद्मावती मंदिर, म्हणजे इतकं छान प्रतिकृती ते त्यांनी बनवलेलं आहे की असं वाटतं की खरोखरच हा किल्ला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती तुम्हाला इथं पाहायला भेटेल. तर इतका सुंदर किल्ला आहे ना की असं वाटतं की ह्या किल्ल्यासोबत आहे ना कायम असं बघतच राहावं. जसं चोर दरवाजा आहे, सदर आहे, त्यानंतर राजवाडा आहे, अंबरखाना आहे. ह्या किल्ल्याचं मी असं महादरवाजा तुम्ही बघू शकता, इथं महादरवाजा आहे. एवढं सुंदर असं किल्ला बनवला आहे. खरंच जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा किल्ला तुम्ही पाहू शकता. सर्वांना हा किल्ला पाहण्यासाठी इथं दिलेलं आहे पाण्याचे टाके, येथील सर्व नगरी,
हा, सुर्वे काका, चौधरी काका, अजून
बाकी तटबंदी, बुजुर्ग, येथील जे मला इथं दिसतं हे सर्व खूप खूप छान आहे. किल्ला इतका सुंदर असा किल्ला बनवलेला आहे.
मुकेश दादानी अरेंज केलं. अजून एक चष्मा पाहिजे त्यातून. मग आईला जायची इच्छा होती, म्हटलं ठीक आहे जाऊया. मग मी 4 दिवस सुट्टी टाकली आणि गेलो.
तर अशा पद्धतीनं हा किल्ला आहे. हा किल्ला तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आणि जर हा किल्ला पाहायचा असेल तर माऊली चौकात येऊन तुम्ही भक्ती कोणतं आहे सोसायटीचं नाव काय? भक्ती पार्क. भक्ती पार्क ह्या सोसायटीजवळ ह्या आहे आणि तुम्ही सुद्धा येऊन हा किल्ला पाहू शकता. खूप सुंदर असा किल्ला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इलेक्शन ड्युटी आहे उद्या, परवा इलेक्शन ड्युटी आहे.